फयो भाजी काय करू?
भाजी कर काय
काय काय पण बोलायचं नाही तसलं. काय पण काय भाजी का फाट्यावर मिळते का चौकात मिळते का मार्केटमध्ये मिळते का डीमार्ट मध्ये मिळते का बिग बाजार मध्ये मिळते? भाजी भाजी भाजीचं काय नाव आहे का ते? काय पण पोराला बटाटा आवडत नाही, त्या पुरीला वांग आवडत नाही, आईला गवार आवडत नाही, बापाला ती भेंडी आवडत नाही. नक्की करायचं काय? काय कर म्हणले की सारखंच लय असतं तुमचं, काय पण कर काय पण कर, तुमचंच लय असतं. मी विचारलं ना भाजी काय करू, काय पण कर, काय पण ही भाजी मिळते कुठं? मला वैताग आला नुसता. बटाटा केला कशाला केला, वांग केलं कशाला केलं, भेंडी केली हे कशाला केलं, मग करायचं काय? ही काय पण भाजी मिळते कुठं मला आणून द्या. सगळ्यांनी ठरवून सांगा नक्की भाजी कोणती करायची, मग मी ठरवते काय करायचं काय नाही, मग मी बनवते. मी तर काय हो म्हैस आहे, मला सगळं चालतं.
बर बाई ठीक आहे, जा कर काहीतरी. सोनू ऐक ना, उद्या ना मी तुला माझ्या ऑफिसमधून व्हिडिओ कॉल करतो, त्याच्यामध्ये तू आहे ना असं दाखव की तू मला लय घाबरती.
हा हा हा.
ठीक आहे का ग?
नाही जमणार,
इज्जतीचा सवाल आहे अगं.
नाही जमणार, नाही
अगं ऐक ना ग. बरं 500 रुपये देतो तुला, मग तर करशील?
नाही जमणार,
अगं इज्जतीचा सवाल आहे.
नाही. 2000 लागतील मग.
एवढे 2000 रुपये?
हम्म हम्म.
बरं एक काम कर, 1500 रुपये देतो, मग तर ऐकशील?
नाही जमणार, नाही जमणार.
1500 रुपये? बरं एक काम कर, 1500 रुपये देतो आणि वरून पोछा पण मारून देत जाईन मी, मग तर चालेल?
हम्म
इज्जत करणार माझी? व्हिडिओ कॉल करतो, व्हिडिओ कॉल केल्यावर चालेल? डन डन.
हम्म. चालेल चालेल. जेव्हा मी निघून जाईन ना तेव्हा माझी किंमत कळेल, तोपर्यंत नाही कळणार तुम्हाला.
मला आहे ना तुझी किंमत करायची.
ऐक ना,
अगं बोल ना.
माझे मिस्टर आहे ना माझी खूप काळजी घेतात.
हो का?
मी जर म्हणलं ना मला फिरायला न्यायचं, लगेच मला फिरायला नेतात.
काय का?
मी जर म्हणलं ना मला शॉपिंगला चला, लगेच पैसे देतात मला. मी जर म्हणलं ना मला काहीतरी खायचंय, लगेच खायला आणून देतात. एवढं माझं प्रेम करतात.
बस गप बाया, नको सांगू तुझं पुदाक. ते काहीच नाही. तुझे मिस्टर आहे ना तुझ्यापेक्षा ना जास्त माझी काळजी घेतात. आणि हो तुझ्यापेक्षा जास्तच. हो आलाच त्यांचा कॉल.
हा हॅलो, हा बोला ना.
निघाली का?
हा
हे काय भूतासंग बोलत होते.
हा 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 हा.
बाई
सोनाली, किती कालवामध्ये मीठ जास्त झालंय ग? इतके वर्षाने तू स्वयंपाक करते, तुझ्या हाताला का बरं अजून सवय नाही आली?
इतके वर्ष झालं माझ्या हातचा स्वयंपाक खातात, मग तुमच्या तोंडाला का बरं सवय नाही झाली? म्हणे भाजी खारट झाली, लागले सांगायला. खा गप गिळा.
बरं बाई, खातो, गिळतो माझं मी. बाईची जाती ज्या कधी ऐकून पण घेणार नाही तिचं खरं.
ला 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 ला. ओ, ऐका ना, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे?
माझं
हा.
तुझ्यावर आहे ना ते शेजारच्या संगीपेक्षा जास्तच.
हा. ओ, ऐका ना.
हा.
तुम्हाला सुंदर बायको आवडती का हुशार बायको आवडती?
हे बघ ना, मला हुशार आवडती ना सुंदर बायको आवडती, मला ना फक्त तू आवडती.